अत्याचारातून अल्पवयीन युवती गर्भवती, तरुणास अटक. मिरज तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन युवती लैंगिक अत्याचारातून गर्भवती राहिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत पीडितेने संशयित बाहुबली उर्फ मानतेश दशरथ डुक्की, राहणार वसंतनगर, नांद्रे, तालुका मिरज याच्या विरोधात SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित युवती सतरा वर्ष तीन महिन्यांची अल्पवयीन आहे. ती मिरज तालुक्यातील एका गावात राहते. पीडित युवती आणि बाहुबली या दोघांची ओळख होती. बाहुबली याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. तिला लग्नाचे आमिष दाखवून घरासमोरील एका रिकाम्या घरात वारंवार घेऊन जाऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. जानेवारी दोन हजार चोवीसपासून हा प्रकार सुरू होता. या प्रकारातून युवती तीन महिन्यांची गर्भवती राहिली. तिने हा प्रकार बाहुबली याला सांगितला तेव्हा बाहुबली याने तिला हा प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे ती घाबरली. अखेर तिने घरातील लोकांना हा प्रकार सांगितला. त्यानंतर तिने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगळवारी रात्री फिर्याद दिली. त्यानुसार बाहुबली याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. बुधवारी न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.